भारतीय राजघटनेतील भाग दोन कशा संबंधित आहे? भारतीय राजघटनेतील भाग दोन कशा संबंधित आहे? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन तीन नागरिकत्व. भारतीय राजघटनेतील भाग दोन नागरिकत्वाशी संबंधित आहे. तसेच मित्रांनो, टी सी एस पॅटर्न प्रश्नपत्रिकेमध्ये भारतीय राजघटनेतील या टॉपिकवर तुम्हाला हमखास एखादा प्रश्न आणखी विचारला जाऊ शकतो. त्यासाठी हा टॉपिक आपण विस्तारपणे पाहूया. भारतीय राजघटनेमध्ये एकूण पंचवीस भाग आहेत. काही महत्त्वाचे भाग इथे आपण पाहूया. भाग एक हे संघराज्य व त्याच्या क्षेत्राशी संबंधित आहे. भाग दोन हे नागरिकत्वाशी संबंधित आहे. भाग तीन हे मूलभूत हक्काशी संबंधित आहे. भाग चार हे मार्गदर्शन तत्वाशी संबंधित आहे. भाग चार क हे मूलभूत कर्तव्याशी संबंधित आहे. आणि मित्रांनो, भाग पाच हे संघराज्याशी संबंधित आहे. त्यानंतर भाग सहा हे घटक राज्याशी संबंधित आहे. मित्रांनो, लक्षात असू द्या, महत्त्वाचा टॉपिक काय, हा टॉपिक आपण आणखी एकदा रिव्हिजन करूया. भाग एक हे संघराज्य व त्याच्या क्षेत्राशी संबंधित आहे. भाग दोन हे नागरिकत्वाशी संबंधित आहे. भाग तीन हे मूलभूत हक्काशी संबंधित आहे. भाग चार हे मार्गदर्शन तत्वाशी संबंधित आहे. भाग चार क हे मूलभूत कर्तव्याशी संबंधित आहे. आणि मित्रांनो, भारतीय राज्यघटनेमध्ये सध्या अकरा मूलभूत कर्तव्य आहेत. भाग पाच हे संघराज्याशी संबंधित आहे. भाग सहा हे घटक राज्याशी संबंधित आहे. लक्षात असू द्या मित्रांनो, महत्त्वाचा टॉपिक आहे. या टॉपिकवर सुद्धा अनेक वेळा टी सी एस पॅटर्न प्रश्नपत्रिकेमध्ये प्रश्न विचारला गेलेला आहे. प्रश्न असा विचारण्यात आलेला आहे, भारतीय राजघटनेतील मूलभूत हक्काची तरतूद कोणत्या भागमध्ये करण्यात आलेली आहे? तर त्याचा योग्य उत्तर असणार आहे भाग तीन मध्ये. त्यानंतर मित्रांनो, असा सुद्धा प्रश्न विचारण्यात आलेला आहे, भारतीय राजघटनेमध्ये एकूण किती मूलभूत कर्तव्ये आहे? मित्रांनो, भारतीय राज्यघटनेमध्ये अकरा मूलभूत कर्तव्ये आहेत. लक्षात असू द्या. पुढील प्रश्न आहे, भारतातील सर्वाधिक लांबीची पश्चिम वाहिनी नदी कोणती? भारतातील सर्वाधिक लांबीची पश्चिम वाहिनी नदी कोणती? या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन दोन नर्मदा. भारतातील सर्वाधिक लांबीची पश्चिम वाहिनी नदी हे नर्मदा नदी आहे. पुढील प्रश्न आहे, महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची सुरुवात कधी केली? महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची सुरुवात कधी केली? या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन एक जुलै दोन हजार चोवीसमध्ये. महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची सुरुवात जुलै दोन हजार चोवीसमध्ये केली. तसेच मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेबद्दल काही महत्त्वाची माहिती ते पण पाहूया. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना प्रति महिना पंधराशे रुपये मिळते. त्यानंतर मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची पात्रता आहे एकवीस वर्ष ते पासष्ट वर्ष वयोगटातील महिला या योजनेसाठी पात्र असणार आहे. तसेच मित्रांनो, महाराष्ट्र सरकारने या योजनेचे फॉर्म भरण्यासाठी नारी शक्ती दूत हे ॲप विकसित करण्यात आले? मित्रांनो, लक्षात असू द्या, या टॉपिकवर सुद्धा तुम्हाला कदाचित प्रश्न विचारला जाऊ शकतो. प्रश्न असा विचारला जाऊ शकतो, महाराष्ट्र सरकारने सुरू केलेल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची पात्रता काय आहे? मित्रांनो, महाराष्ट्र सरकारने सुरू केलेल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची पात्रता एकवीस वर्ष ते पासष्ट वर्ष वयोगटातील महिला असणार आहे. त्यानंतर मित्रांनो, कदाचित तुम्हाला असा सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो, महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरण्यासाठी कोणते ॲप विकसित केले? तर त्याचा योग्य उत्तर असणार आहे नारी शक्ती दूत. पुढील प्रश्न आहे, सातपुडा पर्वतरांगेतील सर्वात उंच पर्वत कोणता आहे? सातपुडा पर्वतरांगेतील सर्वात उंच पर्वत कोणता आहे? मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन तीन धुपगड. सातपुडा पर्वतरांगेतील सर्वात उंच शिखर हे धुपगड आहे. पुढील प्रश्न आहे, राजस्थानमधील अणुविद्युत प्रकल्प कोणता? राजस्थानमधील अणुविद्युत प्रकल्प कोणता? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन चार रावतभट्टा. राजस्थानमधील अणुविद्युत प्रकल्प हे रावतभट्टा आहे. तसेच मित्रांनो, भारतातील काही महत्त्वाचे अणुविद्युत प्रकल्प इथे आपण पाहूया. तारापूर अणुविद्युत प्रकल्प हे महाराष्ट्र या राज्यामध्ये आहे. केगा अणुविद्युत प्रकल्प हे कर्नाटक या राज्यामध्ये आहे. काकरापार हे अणुविद्युत प्रकल्प गुजरात या राज्यामध्ये आहे. रावतभट्टा अणुविद्युत प्रकल्प हे राजस्थान या राज्यामध्ये आहे. आणि मित्रांनो, नरोरा अणुविद्युत प्रकल्प हे उत्तर प्रदेश या राज्यामध्ये आहे. कल्पक्कम अणुविद्युत प्रकल्प हे तामिळनाडू या राज्यामध्ये आहे. लक्षात असू द्या मित्रांनो, महत्त्वाचा टॉपिक आहे. या टॉपिकवर अनेक वेळा टी सी एस पॅटर्न प्रश्नपत्रिकेमध्ये प्रश्न विचारला गेलेला आहे. प्रश्न असा विचारण्यात आलेला आहे, काकरापार अणुविद्युत प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? तर त्याचा योग्य उत्तर असणार आहे गुजरात या राज्यामध्ये. त्यानंतर मित्रांनो, नरोरा अणुविद्युत प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? तर त्याचा योग्य उत्तर असणार आहे उत्तर प्रदेश. त्यानंतर मित्रांनो, असा सुद्धा प्रश्न विचारला गेलेला आहे, महाराष्ट्र या राज्यामध्ये कोणते अणुविद्युत प्रकल्प आहे? तर त्याचा योग्य उत्तर असणार आहे तारापूर. पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता शब्द कांचन या शब्दाचा समानार्थी शब्द नाही? मित्रांनो, प्रश्न एकदा वाचून घ्या, नक्की काय म्हणत आहे. खालीलपैकी कोणता शब्द कांचन या शब्दाचा समानार्थी शब्द नाही असं विचारण्यात आलेला आहे. तर त्याचा योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन तीन कांता. कांता हे शब्द कांचन या शब्दाचा समानार्थी शब्द नाही. पुढील प्रश्न आहे, कोणते भाषिक राज्य सर्वप्रथम अस्तित्वात आले? कोणते भाषिक राज्य सर्वप्रथम अस्तित्वात आले? या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन तीन आंध्र प्रदेश. आंध्र प्रदेश हे राज्य भाषिक राज्य म्हणून सर्वप्रथम अस्तित्वात आले. पुढील प्रश्न आहे, मी वनवासी हे कोणाचे आत्मचरित्र आहे? मी वनवासी हे कोणाचे आत्मचरित्र आहे? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन दोन सिंधुताई सपकाळ. मी वनवासी हे सिंधुताई सपकाळ यांचे आत्मचरित्र आहे. तसेच मित्रांनो, सिंधुताई सपकाळ यांच्याबद्दल काही महत्त्वाची माहिती ते पण पाहूया. सिंधुताई सपकाळ यांचा जन्म चौदा नोव्हेंबर एकोणीसशे सत्तेचाळीस साली वर्धा या ठिकाणी झालेला आहे आणि मृत्यू चार जानेवारी दोन हजार बावीस साली पुणे या ठिकाणी झाले. तसेच मित्रांनो, सिंधुताई सपकाळ यांचे टोपण नाव आहे अनाथाची माय, आई आणि सिंधू हे सिंधुताई सपकाळ यांचे टोपण नाव आहे. पण सिंधुताई सपकाळ यांचे आत्मचरित्र हे मी वनवासी आहे. तसेच मित्रांनो, सिंधुताई सपकाळ यांना कोणकोणते पुरस्कार मिळालेले आहे हे सुद्धा लक्षात असू द्या. त्यांना पद्मश्री दोन हजार एकवीसमध्ये मिळालेला आहे. त्यानंतर नारी शक्ती पुरस्कार हे दोन हजार सतरामध्ये मिळालेला आहे. त्यानंतर अहमदिया मुस्लिम शांतता पुरस्कार हे दोन हजार चौदामध्ये मिळालेला आहे. लक्षात असू द्या मित्रांनो, महत्त्वाचा टॉपिक आहे. हा टॉपिक तुम्ही नोट डाऊन करून घ्या. यावर अनेक वेळा स्पर्धा परीक्षेमध्ये प्रश्न विचारला गेलेला आहे. प्रश्न असा विचारण्यात आलेला आहे, अनाथाची माय असे कोणास म्हटले जाते? तर त्याचा योग्य उत्तर असणार आहे सिंधुताई सपकाळ. त्यानंतर मित्रांनो, सिंधुताई सपकाळ यांना पद्मश्री हे पुरस्कार कोणत्या साली मिळाले असं सुद्धा प्रश्न अनेक वेळा विचारला गेलेला आहे. तर त्याचा योग्य उत्तर असणार आहे दोन हजार एकवीसमध्ये. पुढील प्रश्न आहे, सतीची चाल बंद करणारा भारतातील ब्रिटिश गव्हर्नर जनरल कोण? सतीची चाल बंद करणारा भारतातील ब्रिटिश गव्हर्नर जनरल कोण? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन चार लॉर्ड विल्यम बेंटिक. सतीची चाल बंद करणारा भारतीय ब्रिटिश गव्हर्नर जनरल हे लॉर्ड विल्यम बेंटिक हे आहे. पुढील प्रश्न आहे, पण त्याआधी मित्रांनो, जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. जर तुम्हाला अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहायचा असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. पुढील प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय योगा दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? आंतरराष्ट्रीय योगा दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन एक एकवीस जूनला. आंतरराष्ट्रीय योगा दिवस हे एकवीस जूनला साजरा केला जातो. पुढील प्रश्न आहे, भारताचे पहिले दूरदर्शन केंद्र केव्हा सुरू झाले? भारताचे पहिले दूरदर्शन केंद्र केव्हा सुरू झाले? मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन चार एकोणीसशे एकोणसाठ साली. भारताचे पहिले दूरदर्शन केंद्र हे एकोणीसशे एकोणसाठ साली सुरू झाले. पुढील प्रश्न आहे, भारताचे पहिले पंतप्रधान कोण होते? भारताचे पहिले पंतप्रधान कोण होते? खाली दिलेल्या ऑप्शन तुम्ही पाहू शकता. या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन दोन जवाहरलाल नेहरू. भारताचे पहिले पंतप्रधान हे जवाहरलाल नेहरू हे होते. पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी पहिली महिला महाराष्ट्र केसरीची मानकरी कोण? खालीलपैकी पहिली महिला महाराष्ट्र केसरीची मानकरी कोण? या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन दोन प्रतीक्षा बागडी. प्रतीक्षा बागडी ही पहिली महिला महाराष्ट्र केसरीची मानकरी ठरली. पुढील प्रश्न आहे, भारताचे पहिले उपपंतप्रधान कोण होते? भारताचे पहिले उपपंतप्रधान कोण होते? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचा नक्की देण्याचा प्रयत्न करा. प्रश्न असा आहे, भारताचे पहिले उपपंतप्रधान कोण होते? पुढील प्रश्न आहे, खडकवासला हे धरण कोणत्या नदीवर आहे? खडकवासला हे धरण कोणत्या नदीवर आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन दोन मुठा नदीवर. खडकवासला हे धरण मुठा या नदीवर आहे. अशा प्रकारचा हा व्हिडिओ होता मित्रांनो. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.